नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहे DTDC courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर 8, बिल्डिंग नंबर 40, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त 1 रुपयांमध्ये झेरॉक्स, तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर 9321009388.
शेवटच्या घटकाला मुख्य प्रवाहात आणणे हीच पंडीत दीनदयाळ उपाध्याय यांना खरी आदरांजली ठरेल. माजी आमदार नरेंद्र पवार. पंडित उपाध्याय जयंतीनिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन. समाजातील शेवटच्या घटकाला मुख्य प्रवाहात आणणे हीच पंडीत दीनदयाळ उपाध्याय यांना खरी आदरांजली ठरेल, असे मत भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी व्यक्त केले आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष पंडीत दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त भाजप आणि नरेंद्र पवार फाउंडेशनतर्फे आयोजित सामाजिक कार्यक्रमात ते बोलत होते. अंत्योदयाचे प्रणेते, थोर विचारवंत आणि एकात्म मानवतावादाचा सिद्धांत मांडणाऱ्या भाजपचा माजी राष्ट्रीय अध्यक्ष पंडीत दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती आज सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. पंडितजींच्या अंत्योदयाचा संकल्पनेतून आणि एकात्म मानवतावादाच्या सिद्धांताने प्रेरित होऊनच भारतीय जनता पार्टी आज कार्य करत असल्याचेही माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सांगितले. तर पंडितजींनी आपल्या उत्तम संघटनात्मक कौशल्याच्या बळावर देशभरातील कार्यकर्त्यांना संघटित करण्याचे कार्य केले. समाजात परिवर्तन घडवून आणण्याचे एकच ध्येय त्यांनी समोर ठेवत शेवटपर्यंत अखेरच्या घटकाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे समाजातील शेवटच्या घटकाला मुख्य प्रवाहात आणणे हीच पंडीत दीनदयाळ उपाध्याय यांना खरी आदरांजली ठरेल, असे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. दरम्यान पंडितजींच्या जयंतीनिमित्त भाजप आणि नरेंद्र पवार फाउंडेशनतर्फे मोहणे येथील भाजप कार्यालयात मोफत आरोग्य तपासणी आणि मोफत चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत आयोजित हे शिबिर आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन, सिद्धिविनायक हॉस्पिटल आणि ईशा नेत्रालय कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झाले.
यामध्ये ब्लड प्रेशर, शुगर, ECG, अल्पदरात MRI, CT scan, asthma, दमा तपासणी, डोळे तपासणी, स्त्रियांचे विविध आजार तपासणी यांसह तज्ज्ञ डॉक्टरांनी उपस्थितांना मोलाचा सल्लाही दिला. विशेष म्हणजे हे सर्व शिबिर पूर्णपणे मोफत स्वरूपात भरवण्यात आले असल्याची माहिती आयोजक आणि माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार यांच्यासह भाजपा कल्याण जिल्हा सचिव रमेश कोणकर, मंडळ सरचिटणीस प्रमोद घरत, संतोष शिंगोळे, OBC आघाडी अध्यक्ष श्रीकांत पाटील, सुशील पायाळ, रवींद्र साठे, वॉर्ड अध्यक्ष अभिमन्यू पाटील, महिला मोर्चा सरचिटणीस मंगलताई सावंत, युवा मोर्चा सचिव निवृत्ती पाटील, ऋतिक खंडारे, विजय कोट, सुधीर कश्यप, नरेश कोट, अरुणा गुरव, सीमा कोणकर इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.